नमस्कार. स्पर्धा परीक्षांच्या तयारीमध्ये मराठी व्याकरण हा खूप महत्त्वाचा विषय आहे आणि त्यातही वाक्य पृथक्करण हा असा टॉपिक आहे जिथे हक्काचे गुण मिळायलाच पाहिजेत. पण अनेकदा छोट्या छोट्या चुकांमुळे हे गुण आपल्या हातून निसटून जातात. पण आता काळजी करू नका, आज आपण हेच गुण आपल्या खिशात कसे टाकायचे याचं सिक्रेट कोड क्रॅक करणार आहोत. चला सुरू करूया.
आपल्या सगळ्यांनाच हा प्रश्न पडतो नाही का, की वाक्यपृथक्करण तसं तर सोपं वाटतं, मग नेमकी गडबड होते कुठे? याचं उत्तर अगदी साधं आहे. परीक्षक आपल्याला कधीच सरळ सोपा प्रश्न विचारत नाहीत. ते मुद्दाम असे काही सापळे रचतात जिथे आपला हमखास गोंधळ उडतो. पण घाबरू नका, आज आपण त्यांचे हेच डावपेच ओळखायला शिकणार आहोत आणि ते उधळूनही लावणार आहोत.
चला बघूया आजचा आपला रोडमॅप कसा असेल. सगळ्यात आधी आपण पाया पक्का करू. उद्देश्य आणि विधेय म्हणजे काय हे समजून घेऊ. मग आपण थेट परीक्षकांच्या मनात शिरू आणि त्यांचे मोठे ट्रॅप्स कोणते आहेत ते ओळखू. त्यानंतर पूरक आणि विस्तार यांच्यातला जो गोंधळ आहे तो कायमचा मिटवून टाकू. पुढे मी तुम्हाला एक असा अल्गोरिथम देणार आहे ज्याने कोणतंही वाक्य फोडता येईल. मग आपण काही अवघड प्रश्नांचं विश्लेषण करू आणि शेवटी एक क्विक रिव्हिजनसाठी मास्टर की सुद्धा आहे.
चला तर मग आपल्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यापासून सुरुवात करूया. बघा, कोणतीही मोठी इमारत बांधायची असेल तर पाया मजबूत असावा लागतो. तसंच वाक्यपृथक्करणासाठी उद्देश्य आणि विधेय हे दोन स्तंभ समजून घेणं खूप गरजेचं आहे. एकदा का हे व्यवस्थित समजलं की पुढचा प्रवास एकदम सोपा होऊन जातो.
तर मग हे वाक्यपृथक्करण म्हणजे नक्की काय आहे? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर वाक्यातील प्रत्येक शब्दाला वेगळं करून त्याचा रोल काय आहे, त्याचं काम काय आहे हे समजून घेणं. जसं एखादा मेकॅनिक गाडीचा प्रत्येक पार्ट वेगळा करून तपासतो ना, तसंच आपण वाक्याच्या प्रत्येक घटकाचं विश्लेषण करणार आहोत.
आता एक गोष्ट लक्षात घ्या, प्रत्येक वाक्याचे प्रामुख्याने दोनच भाग असतात. पहिला असतो उद्देश्य विभाग, म्हणजे ज्याच्याबद्दल वाक्य बोलत आहे तो. यात येतो कर्ता आणि त्याच्याशी संबंधित शब्द. आणि दुसरा असतो विधेय विभाग, म्हणजे कर्त्याबद्दल जे काही सांगितलं गेलं आहे ते. यात क्रियापद, कर्म, पूरक आणि बाकीचे शब्द येतात. हे दोन भाग ओळखता आले ना की अर्धी लढाई आपण तिथेच जिंकतो.
ठीक आहे, तर आपला पाया आता पक्का झालाय. आता वळूया त्या भागाकडे ज्याची आपण सगळे वाट बघत होतो, परीक्षकांचे मोठे ट्रॅप्स. खरं तर परीक्षक एखाद्या जादूगारासारखे असतात जे शब्दांच्या खेळात आपल्याला गोंधळात टाकतात. चला आज आपण त्यांच्या याच युक्त्या कशा ओळखायच्या आणि त्यावर मात कशी करायची ते बघूया.
पहिला आणि सगळ्यात मोठा सापळा आहे कर्ता ओळखण्यात होणारी फसवणूक. आपल्याला शाळेपासून एक सवय असते की वाक्याच्या सुरुवातीला जो शब्द येतो तोच कर्ता असतो आणि परीक्षक बरोबर हीच नस पकडतात. ते मुद्दाम कर्त्याला वाक्याच्या मध्ये किंवा कधीकधी तर शेवटी लपवून ठेवतात.
आता हे वाक्य बघा, गौरीला साडी शोभते. हे वाक्य आयोगाच्या आवडत्या वाक्यांपैकी एक आहे असं म्हटलं तरी चालेल. वरवर पाहता हे वाक्य खूपच सोपं वाटतं, पण 90% लोक इथेच फसतात आणि घाईघाईत गौरीला हेच उद्देश आहे असं समजतात.
आता इथे गंमत बघा कुठे होते. आपण पटकन विचार करतो की क्रिया तर गौरीशी संबंधित आहे, म्हणून गौरी हाच कर्ता असणार. पण इथेच आपण फसतो. योग्य पद्धत काय आहे? क्रियापदाला प्रश्न विचारा. शोभणारी कोण? उत्तर काय मिळालं? साडी. म्हणून या वाक्यात साडी हे उद्देश्य आहे, गौरी नाही. हाच तो परीक्षकाचा सापळा.
तर मग या सापळ्यातून वाचायचं कसं? त्यासाठी हा एक गोल्डन रूल आहे जो कायम लक्षात ठेवायचा. वाक्याचा कर्ता किंवा उद्देश शोधण्यासाठी क्रियापदाला नेहमी कोण किंवा काय असा प्रश्न विचारा, कोणाला असा नाही. कोणने विचारल्यावर जे उत्तर मिळेल तोच आपल्या वाक्याचा खरा हिरो म्हणजे कर्ता असतो. कर्त्याचा ट्रॅप तर आपण ओळखायला शिकलो. आता आपण दुसऱ्या अशा भागाकडे जातोय जिथे सगळ्यात जास्त कन्फ्युजन होतं आणि आपले हक्काचे गुण जातात. तो भाग म्हणजे पूरक आणि विस्तार यांच्यातला गोंधळ. चला, आज हा गोंधळ कायमचा दूर करूया. सगळ्यात आधी Vidhan Purak आणि कर्म यातला फरक समजून घेऊया. कर्म म्हणजे ज्याच्यावर क्रिया घडते, सोपं आहे. पण जेव्हा वाक्यात असणे, होणे, दिसणे, वाटणे अशी क्रियापदे येतात तेव्हा ते क्रिया करत नाहीत, फक्त एक स्थिती दाखवतात. अशावेळी वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी जो शब्द येतो ना, त्याला Vidhan Purak म्हणतात. तो कर्म नसतो, तो फक्त वाक्यातली रिकामी जागा भरतो. हे उदाहरण बघा. शरदाच्या चांदण्यात गुलमोहर मोहक दिसतो. इथे क्रियापद आहे दिसतो. दिसणारा कोण? गुलमोहर. म्हणजे गुलमोहर झाला कर्ता. पण काय दिसतो याचं उत्तर मिळत नाहीये. तो कसा दिसतो याचं उत्तर मिळतंय, मोहक. म्हणजे मोहक हा शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करत आहे, म्हणून ते कर्म नाही तर Vidhan Purak आहे.
आता विस्तारामधला गोंधळ पाहूया. हे तर अगदी सोपं आहे. जो शब्द कर्त्याबद्दल म्हणजे उद्देशाबद्दल जास्तीची माहिती देतो तो झाला उद्देश विस्तार. आणि जो शब्द क्रियेबद्दल म्हणजे विधेयाबद्दल जास्तीची माहिती देतो, जसं की क्रिया कधी, कुठे किंवा कशी झाली, तो झाला विधेय विस्तार.
आणि इथेच परीक्षक आपल्याला पुन्हा एकदा गुगली टाकतात. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, वाक्याच्या सुरुवातीला आलेले वेळ किंवा ठिकाण दाखवणारे शब्द, जसं काल, सकाळी, बागेत, हे शब्द कर्त्याबद्दल नाही तर क्रियेबद्दल माहिती देतात. म्हणून ते 99% वेळा विधेय विस्तार असतात, उद्देश विस्तार नाही. हा नियम लक्षात ठेवला की अनेक चुका टळतात.
आत्तापर्यंत आपण बरेच नियम आणि सापळे पाहिले, पण परीक्षेच्या वेळी कमी वेळात हे सगळं कसं आठवायचं आणि अचूक उत्तर कसं शोधायचं, त्यासाठीच आता मी तुम्हाला देणार आहे एक फुल प्रूफ अल्गोरिदम, एक अशी स्टेप बाय स्टेप पद्धत जी वापरून कुठलंही अवघडातलं अवघड वाक्य तुम्ही सहज फोडू शकता. हा आहे तो 4 स्टेप्सचा सोपा अल्गोरिदम. स्टेप 1, सगळ्यात आधी वाक्याच्या शेवटी जा आणि क्रियापद शोधा. स्टेप 2, त्या क्रियापदाला कोण असा प्रश्न विचारून कर्ता शोधा. स्टेप 3, कर्त्याबद्दल माहिती देणारे शब्द बाजूला काढा, ते झाले उद्देश्य विस्तार. आणि स्टेप 4, आता जे काही उरलंय ते सगळं विधेय विभागाचा भाग आहे. मग त्यातलं कर्म, पूरक आणि विस्तार ओळखा. ही प्रोसेस फॉलो केली की उत्तर कधीच चुकणार नाही.
चला तर मग आता वेळ आली आहे प्रॅक्टिसची. आपण जे काही शिकलो ते खरंच कामाला येतंय का, हे काही अवघड प्रश्नांवर टेस्ट करून बघूया.
हे प्रश्न मागच्या परीक्षांमधून घेतलेले आहेत, त्यामुळे तुमचा आत्मविश्वास नक्कीच वाढेल. हां, बघा पहिला प्रश्न. यशोदाने श्रीकृष्णाला लोणी दिले. यात विधेय पूरक कोणता आहे? हे द्विकर्मक क्रियापदाचे वाक्य आहे, जे परीक्षकांना विचारायला खूप आवडतं, कारण इथे दोन कर्म असल्यामुळे गोंधळ होण्याची शक्यता जास्त असते.
चला, याला आपल्या अल्गॉरिथमने फोडूया. देणारी कोण? यशोदा. कर्ता. काय दिले? लोणी. हे झालं प्रत्यक्ष कर्म. कोणाला दिले? श्रीकृष्णाला. हे झालं अप्रत्यक्ष कर्म. आता नियम असा आहे की द्विकर्मक वाक्यांमध्ये जे अप्रत्यक्ष कर्म असतं, म्हणजेच दालाची क्रिया स्वीकारणारी व्यक्ती, तेच विधेय पूरक म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे आपलं उत्तर आहे श्रीकृष्णाला.
पुढचा प्रश्न बघा. मुसळधार पाऊस पडला. यात उद्देश्य विस्तार ओळखायचा आहे. इथे मुसळधार हा शब्द कोणाबद्दल माहिती देतोय? पाऊस या कर्त्याबद्दल की पडला या क्रियेबद्दल? इथेच खरी कसोटी आहे.
तर याचं बरोबर उत्तर आहे उद्देश्य विस्तार. का? कारण मुसळधार हा शब्द पाऊस या नामाबद्दल, म्हणजे आपल्या कर्त्याबद्दल विशेष माहिती देतोय. पाऊस कसा आहे? तर मुसळधार. आता काही जण म्हणतील की हे तर क्रिया कशी घडली ते सांगतंय, पण MPSCच्या पॅटर्ननुसार अशा शब्दांना नामाचं विशेषण मानून उद्देश्य विस्तार मानलं जातं. ही छोटीशी गोष्ट आपल्याला इतरांपेक्षा एक मार्क जास्त मिळवून देऊ शकते.
आतापर्यंत आपण जे काही शिकलो त्याचा हा आहे एकदम शॉर्ट आणि स्वीट सारांश. ही स्लाइड म्हणजे तुमची मास्टर की आहे. याचा एक स्क्रीनशॉट काढूनच ठेवा. उद्देश शोधण्यासाठी कोण, कर्म शोधण्यासाठी काय, विधेय विस्तारासाठी कधी, कुठे, कसे आणि पूरकांसाठीचे नियम यात थोडक्यात दिले आहेत. परीक्षेच्या आदल्या दिवशी रिव्हिजनसाठी हा तक्ता खूप उपयोगी पडेल.
ठीक आहे, तर आज आपण वाक्यपृथक्करणाची बरीचशी अवघड कोडी सोडवली. आता तुमच्यासाठी एक फायनल चॅलेंज. हे वाक्य बघा. ते स्थल सूर्यनारायण रोज असे संधी प्रकाशाने सारवतो. आपण शिकलेला अल्गोरिथम आणि नियम वापरून या वाक्याची फोड करण्याचा प्रयत्न करा आणि तुमचं उत्तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. लक्षात ठेवा, योग्य टेक्निक आणि सराव असेल तर यातला एकही मार्क आपला जाणार नाही. चला भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत अभ्यास करत रहा.